नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आता तुम्हाला 2 दिवसाचे व्हिडिओ मिक्स येत आहे, तिसऱ्या दिवसाचे आणि चौथ्या दिवसाचे. तर नवरात्रीच्या तिसऱ्या दिवसाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि हे वेळ होती 11 वाजता, 11 वाजले होते आणि सगळे माझे कामं आवरले होते. आणि आज मी केसाला पॉलिश लावली होती छान. तर <laughs> केसांना माझे थोडे पांढरे झाले समोरचे, तर लावते मी पॉलिश. तर केसाला छान पॉलिश लावून घेतली, छान आंघोळ वगैरे केली, देवपूजा केली आणि आता मला जायचं होतं भजनाला. भजनावरून आले, त्यानंतर गेले दुकानामध्ये. दुकानामधून मग तिकडून तिकडेच मार्केटमध्ये गेले. आणि आज साडी दिवसभर नेसूनच होती. तर कसं आहे, एकदा नेसली की मग बदलावं पण वाटत नाही, त्यामुळे मग हलकीच साडी नेसली होती, म्हणजे जेणेकरून कंटाळा नाही आला पाहिजे म्हणून. आणि मग तिकडूनच मार्केटमध्ये गेले, कारण भाजीपाला ना काहीच नव्हता घरी, त्यामुळे. आणि भाजीपाला घरी असल्याशिवाय मग जर भाजीपाला नसला ना डब्याला काय द्यावं हे काही समजत नाही. आणि हे माहिती आहे का, असं मोकळं उसळ, दाण्याचं उसळ वगैरे द्यावं तर न्यायलाच पाहत नाही. म्हणजे सगळं काही मोकळी भाजी पाहिजे म्हणजे डब्यावर, अगदी तेल न सांडलं नाही पाहिजे, म्हणजे बिलकुल रस्सा सांडला नाही पाहिजे, अशा त्यांना भाज्या पाहिजे. तर असं जरी रश्श्याची भाजी केली तरी पण मग रस्सा बाजूला ठेवायचा आणि फक्त भाजीच्या फोडी किंवा दाण्याच्या फोडी द्यायच्या, म्हणजे दाणे दाणे द्यायचे. तर मार्केटमधून म्हणून सगळा भाजीपाला घेऊन आली होती. शिमला मिर्च, वांगे, आलू, गाजर, काकडी आणि फुलकोबी, सांदवालाच्या शेंगा, तुरीच्या शेंगा. आणि तुरीच्या शेंगा निघाल्या बरं, तर त्या पण आणल्या होत्या अर्धा किलो. मी ही दुसरी वेळ आहे माझी तुरीच्या शेंगा आणण्याची. तर आता याची भाजी पण बनवेल आणि दाणे भात पण बनवेल. तर घेऊन आली होती तुरीच्या शेंगा पण. आणि घरी तुरीची डाळ संपली होती, ती पण आणली होती मग दुकानातून. आणि कसं आहे, मी एका वेळेस पूर्ण असा किराणा भरत नाही, कारण घरी किराणा दुकान असल्यामुळे कसं एका वेळेस भरणं नाही होत. म्हणजे आपल्याला लागलेलं जी वस्तू संपली ती वस्तू आणायची. अगर किराणा दुकान नसतं तर पूर्ण एका वेळेस सामान घरामध्ये भरलं असतं. आणि तेच आवडतं मला एका वेळेस पूर्ण सामान भरण्यासाठी, कारण माझे बाबा नोकरीवर होते ना, तर दर महिन्याला किराणा भरला जायचा आणि दुकानातून आणला जायचा. असा पहिले मॉल वगैरे नव्हता, तर मॉल वगैरे नव्हते. आता मॉल निघाले, 7 स्टार, 5 स्टार असे नावं निघाले मोठमोठे, जी बाजार वगैरे असे. त्यातून आता लोक खूप सारी खरेदी करतात. तर किराणा संपला तर मग मी जे लागेल ते घेऊन येते. आणि आता सगळा भाजीपाला स्वच्छ करून ठेवायचा होता. काकडी आणली होती तर त्याचे थालीपीठ बनवून घेतले काकडीचे. आणि संध्याकाळी म्हणजे जास्त भूक नव्हते त्यामुळे थालीपीठ बनवलं, नाही तर मग भाजी पोळी वरण भात सगळा स्वयंपाक बनवावा लागतो. आणि आता सगळा भाजीपाला छान धुवून घेतला पाण्यामध्ये, 2 पाण्याने स्वच्छ केला, कारण मार्केटमधून भाजीपाला आणल्यानंतर केव्हाही धुवून टाकायचा, त्यावर डस्ट असतं किंवा असं पावसाचे थेंब वगैरे पडतात, ते माती उधळतं, त्यामुळे पहिले आणल्याबरोबर भाजीपाला पूर्ण स्वच्छ करायचा आणि नंतरच फ्रीजमध्ये ठेवायचा. आणि हा होता दुसरा दिवस, कारण 2 दिवसाचे व्हिडिओ येत आहेत त्यामुळे. आणि ही वेळ होती 9, 9:30 वाजले होते आणि सकाळपासून आज पावसाला सुरुवात. म्हणजे त्या दिवशी जो रात्री लागला तर काल दिवसभरही पाऊस आणि सकाळपासूनच होते पाऊस. तर आता यांचा डब्बा वगैरे बनवून दिला आणि भाजीपाला टोपल्यामध्ये ठेवायचा होता, रुमालावरच ठेवून होता. यांचा डब्बा बनवून दिल्यानंतर मग मी सगळा भाजीपाला टोपल्यामध्ये छान भरून घेतला. आणि आता हे जर भाजीचं आपण किती दिवस ठेवलं, म्हणजे 8 दिवस चालतं, तर खराब होत नाही बिलकुल, कारण याच्यावर एकही पाण्याचा अंश नाही किंवा काही नाही आणि स्वच्छ करून आहे मेन म्हणजे. त्यामुळे आता भेंडी 2-3 दिवस राहू शकते, वांगेही राहू शकते, सगळं काही भाजीपाला राहू शकते. तर असा भाजीपाला छान भरून ठेवायचा. आणि आता मी छान तयार झाले होते आणि आजचा कलर होता साडीचा पिवळा, तर पिवळ्या कलरची छान साडी नेसली होती. आणि पुन्हा आज मला जायचं होतं भजनाला, दुकानाला सुट्टी आणि भजनाला <laughs> सुरुवात, हेच काम आहे माझं. भजनावरून आल्यानंतर दुकानात जाते मग मी. आणि छान पिवळ्या कलरची साडी वगैरे नेसली होती, देवपूजा व्हायची होती, तर आता देवपूजा पहिले करून घेणार आहे आणि नंतर मग भजनाला जाणार. तर देवपूजा छान करून घेतली. आणि आज होतं देवीला लाल फुल व्हायचं, तर माझ्याकडे एकही लाल फुल नाही. जास्वंदाचं झाड आहे वाटल्यास मोठं साईडच्या बाजूला, परंतु एकही फुल लागत नाही गणपतीमध्ये. माहीत नाही गणपती बाप्पाने कसा चमत्कार केला म्हणा की किंवा काही काय, तर जास्वंदाला ना रोज 2-3 फुलं निघायचे गणपती बाप्पाच्या वेळेस, परंतु आता ना कळ्या येऊन आहे, परंतु एकही फुल उगवत नाही आहे. तर मग मी साईडच्या ताईला 2-3 जास्वंदाची फुलं मागितले, कारण मार्केटमध्ये ना गेली त्या दिवशी पण मला आठवणच नाही राहिली फुलं आणायची. आणि त्या आमच्या ज्या भांडेवाल्या ताई आहेत त्या आणून देतात मला फुलं, त्यांनी आणले फुलं आणि दुसऱ्याच्या घरी नेऊन ठेवले, तर त्यांनीच वापरून घेतले मग. तर म्हटलं जाऊ दे आता, जे मिळाले ते फुलं वाहून घ्यायचे. आणि छान पूजा करून घेतली. आणि आता आरती व्हायची होती, तर आरती व्हायच्या आधी छान रांगोळी काढून घेते म्हटलं, कारण कसं आहे रांगोळी काढल्याशिवाय ना देवघर छान दिसत नाही. मी रोज अशी छोटीशी रांगोळी काढते, परंतु आता नवरात्र आहे म्हटलं तर म्हणून छान भरीव रांगोळी काढावी म्हटलं. आणि जो बेस आहे माझ्या देवघर ठेवून आहे तो लाल कलर त्याने लावून दिला आहे मिस्त्रीने, तर त्यावर पांढरी जरी रांगोळी घातली आणि कलर नाही भरले तरी छान दिसते. आणि आता रांगोळी काढून घेतली होती आणि आता आरती करून घेणार आहे आणि त्यानंतर मग नाश्ता केला की मग भजनाला जाणार आहे मी. तर असो, आणि इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करत आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि पुन्हा एकदा नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.